Good evening. बघू शकता आता आम्ही चाललो आहे गर्ल्स पार्टीला. बघा बघा बघा, या कुठे चालली? ए तुला माहिती आहे, तुला माहिती आहे कुठे चाललात तुम्ही लोक?
अरे मग फॉलो करूया.
कुठे चाललात डिनर करायला? कोणाबरोबर, कोणाबरोबर डिनर करायला चालले?
मला माहिती.
तू कोणाबरोबर चाललाय?
मम्मा बरोबर.
तू कोणाबरोबर?
मम्मा ब्लॉगर मम्मा.
तू
मम्मा तिथे बसली आहे.
तू ही बघा, ही एक मम्मा, दुसरी मम्मा, एक काकी मम्मा, तिसरी मम्मा काकी. त्या ब्युटिफुल गर्ल्स तिथे उभे आहेत, हाय हाय करतायत. सो चाललो आहे डिनरला. आमची गाडी रेडी होते आहे. सो भेटू आता, कुठे जातोय ते दाखवू तुम्हाला. हे गाईस, बघू शकता आता आम्ही निघालो आहे. हाय गर्ल्स, बाय करा.
आम्ही कसे बसलोय बघा.
ना ते येते वेळी प्रॉपर बसणार, कारण कसं आहे, ह्याचं स्ट्राईक आहे ना, कसलं ओलाचं, ओला उबेरचं, तर त्या गाडीला ड्रायव्हर, त्यामुळे जबरदस्ती बसावं लागलं. आता रात्री ना, रात्री ऑलमोस्ट 3 गाड्या येतीलच. तर मग आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय दाखवू. भेटू, बाय बाय. टाटा, घरी जेवा.
आम्ही चाललो बाहेर जेवायला.
आम्ही पण चाललो बाहेर जेवायला.
ते लाव, बेल्ट लाव.
Bye bye. हाय गाईस, बघू शकता आता आम्ही चाललोय. आम्हाला ह्यांनी सोडून गेले. तर आता चाललो आपण फॅशन मध्ये. बाबू कुठे चाललो?
जेवायला
जेवायला चाललोय. चला भेटू. टेबल तर बुक केलंय, बघू आता. Bye bye. चलो बाय. वरती चाललोय, वरती वरती. चलो चलो, सेकंड थर्ड फ्लोर पे जा रहे हैं हम. ओलो ओलो लो लो लो, गया गया गया. चलो हम लोग जा रहे हैं कैबिन में.
लाईट बंद है इधर.
वेट करायचं, वेट करायचं. कितना फ्लोर का बिल्डिंग बनाया है? 5 फ्लोर. अभी 5 फ्लोर मेरे को नीचे चलना पड़ेगा. बाप रे, तो लगाना चाहिए था. पैर दुखने लगा मेरा 5 फ्लोर चढ़ के. कहाँ है? तो ये ज्वाइन कर सकते हैं ना?
ज्वाइन कर सकते हैं तीनों.
बघा.
बिर्याणी.
ह्यांचं बघा काय संपतच नाही. रुद्रा, रुद्रा, मोबाईल.
रुद्राने सगळ्यांना बिझी करून ठेवलं तिथे, राहू दे ना.
त्याचाच आहे.
Find the odd man out.
सगळे बिझी आहेत. मेनू आता आमचा फायनल झालाय. काय काय फायनल केलं आता आपण? काय काय फायनल केलं?
चिकन टिक्का कबाब.
सीख कबाब, तंदुरी लॉलीपॉप.
आम्ही इकडे आलेलो आहे.
आम्ही आलो आहे पर्शियन दरबारमध्ये, भायखळामध्ये. ह्यांची ऍड करतो आम्ही. येऊ शकता तुम्ही.
लास्ट टाइम मल्हारची केलेली.
हा?
काय विसरली.
कच्चे होते.
चला, भेटू तुला थोड्याच वेळामध्ये जेवण ऑर्डर करून.
जेवणाची वाट बघतोय आम्ही.
भूख लगा है, अब कुछ खाते हैं, फिर हम आपको बता दे, रिव्यू देते मल्हार की तरफ. हे बघा, हे आपण ऑर्डर केलंय क्रिस्पी. एक में ही लाया क्या सारा मिला के?
हाँ.
हमको क्वांटिटी कैसे समझेगा फिर कितना आता है एक में?
देखो, हम लोग हमने ऑर्डर किया है तंदूरी, क्या है था, कबाब, कबाब होता.
चिकन टिक्का कबाब.
सीख कबाब.
क्रिस्पी.
ये बताओ आप क्या क्या है, ये क्या है?
चिकन सीख कबाब है, चिकन टिक्का है, चिकन क्रिस्पी.
एंड क्रिस्पी कैसा है?
अभी फेमस होंगे.
वो कैसे वाली वो खावा.
अच्छा, खाने का भी.
मग.
आम्ही थोडस खातो आता. Bye bye. आज काय ऑर्डर, आता काय ऑर्डर केलं आपण?
मी का आणले रात्री बेलापूरवरून.
मुर्ग मुसल्लम.
हा, काय आहे हे?
मुर्ग मुसल्लम.
मुर्ग मुसल्लम.
बोनलेस.
ओके.
बटर चिकन बोले जो कोयल बागों में.
त्रिशा, ऋतू.
काय मुर्गा मसाला?
काकी,
काकी मला एक फोटो.
हाय, कसं आहे तू? टेस्टी है. चलो, अभी हम लोग खाते हैं.
लाल कलर का कितने बनाए?
दोघी धुवायचं काय?
ते तुझे वॉफल असतात ना.
पाणी आहे का त्याच्यात? काय नाही याच्यात. थंड आहे ना? साधा.
साधा आहे, साधा आहे काकी.
मला थंड दे ना अश्विनी.
टिश्यू दे ना.
हाँ, इधर दीजिए, उधर चार रखिए और दे दीजिए.
Thank you.
अंशू उडेल, अंशू उडेल गरम पाण्यामध्ये.
अंशू.
नाही, ते गेला हात धुवायला बाहेर.
टॉयलेट करतोय.
ऊन झालंय आता आमचं. स्वतः आम्ही बिल, आता बिल आलेलं आहे. <laughs> बघू शकता सगळ्या बसले, सगळ्या जीवन रिलॅक्स बसले आहेत.
आम्ही तर नाही पे करणार.
<laughs> आता आम्ही पैसे पे करतो आहे.
7,000 येते, सॉरी, 6,500.
आता आमचं झालंय डिनर.
आता झालं मरीन ड्राईव्ह ड्राईव्ह ड्राईव्ह.
सो आता आम्ही जातो आहे मरीन ड्राईव्हला, एक राऊंड मारून येतो. भरपूर दिवसांनी भेटू तिथे थोड्याच वेळात. Bye bye. ऋतू हाय कर. पिझ्झा बाय बीच आहे, पिझ्झा बाय the beach आहे तिथे.
एंडिंगला लेफ्ट ना? ते याचे ते एकदम बाहेर येऊन लेफ्ट मारायचा ना, डायरेक्ट राईट नाही ना मारायचा. कुठे उभा आहे हा?
गाईस, आता आपण आलो आहे मरीन ड्राईव्हला एंडला. बघा आजूबाजूचं किती सुंदर वाटतंय ना, हवा छान येते ना. हे बघा आमच्या गर्ल्स गँग फोटो सेशन करतात. काय करतायत? फोटोज काढतायत ना. बाप, हे लोक बसले तिथे. भारी वाटतं ऍक्च्युली, असं लाईक थंड थंड हवा ना, सुंदर वाटतंय.
येस.
आणि आपल्याला खूप दिवसापासून यायचं होतं, सो फायनली आम्ही मस्के लावलं.
हो.
आणि <laughs>
काही प्लॅन न करता अचानक मध्ये झालेली ट्रिप आहे.
हा, म्हणजे कसं इन्स्टंट इन्स्टंट जे
अनप्लॅन.
Yes, unplanned trip.
होतं ना. हा बघा, आता आम्ही आज संध्याकाळी म्हणजे कालच डिसाईड केलं ना, परवा decide, परवा डिसाईड केलं की आम्हाला बाहेर जायचं आहे डिनरसाठी.
Yes, परवा.
सो आम्ही डिनरला गेलो. त्याच्यानंतर झालं आमचं लाईक 11:30पर्यंत आमचं डिनर फिनिश झालं.
येस, डिनर फिनिश झालं.
सो आम्ही डिसाईड केलं फटाफट चला मरीन ड्राईव्हला. नवऱ्यांना मस्के लावायला पण जास्त लागले ना, थोडंसं हलकं हलकं चला म्हणून तर चालले. म्हणजे असं काही आम्हाला प्रॉब्लेम नाही झाला. पण आता आलंय तर एकदम छान छान वाटतंय. कैवल्य कसं वाटतंय?
अगदी मनसोक्त छान वाटतंय.
ओ वाव. <laughs> चला भेटू आता, बघू ह्यांचे फेवरेट काय काय करतात. एक एक डान्स होऊ जाऊ दे.
बघा बघा.
एक
लाव लाव ना डान्स डान्स.
ते एक नंबर का बघू, एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी. ही बघा चालू आहे बघा, एकट्या एकट्यामध्येच फोटो काढतायत
अंधारात नाही ना काढत.
भूत भूत भूत.
विदाऊट मी.
आता आलं तर काहीतरी करायला नको टाइमपास.
झाडाच्या इथे काढ ना.
तिचा आणि मीनाक्षीचा काढ तू फोटो.
भूत दिसत.
मेरी फोटो.
म्हणजे चैन खुदा.
हा, ही काढूया का? ही काढूया याच्यात मस्त.
त्यांना रील्स काढायचे आता रील्स मध्ये
मसाला.
रील्स काढ, रील्स काढ, चल. करूया. एक डान्स करून दाखव पहिले.
कोणता डान्स करायचा?
तो अखिया तू मिला, अखिया तू मिला ना राजा, आई है दिल बहार.
ए, रील्स लाव ना, गाणं लाव ना.
चला.
आता काय?
हे गायस, आता बघू शकता, आता आम्ही रिटर्नला जातोय, घरी जातोय. आता दमलोय, खूप फिरलो, मजा केली, रील्स काढल्या. कसं वाटतंय?
खूप मस्त.
सॅटर्डे असतं तर आपण सकाळपर्यंत राहिलो असतो ना.
नाही, पण हल्ली देत नाही, अलाउड नाही करत.
पण इथे अलाउड नाहीये.
हा.
1 वाजता सगळे भागला होता.
एक वाज एकच्या नंतर अलाउड नाहीये.
हा, तरी पण लोक बसलेत बघ ना किती असं शांतपणे. तर आता रात्रीचे वाजले आहेत, ऑलमोस्ट 1 वाजायला आलाय. आता आपण ऑन the way आहे, घरी पोहोचतोय. चला भेटू बिल्डिंग खाली. Bye bye.